नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्या आणि ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. खास प्रसंगी काठाच्या साड्या नेसल्यानंतर त्यावरती ठसठशीत आणि उठावदार मंगळसूत्र घालायला अनेक जणींना आवडते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले क्लासिक पेशवाई मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल, पारंपरिक पण तितकेच आकर्षक लुक देणारे पेशवाई मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. सणावारांना किंवा कार्यक्रमामध्ये काठाची साडी नेसल्यावर जर तुम्ही असे ब्युटिफुल मंगळसूत्र घातलात तरी खूपच रॉयल आणि रिच लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे आकाराचे पॅन्डेंट तसेच फॅन्सी वाटी देखील पाहायला मिळते. हे मंगळसूत्र तुम्ही मॅट फिनिश किंवा 1 ग्रॅम सोन्यामध्ये घडवून घेऊ शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, लग्न समारंभ असेल किंवा इतर पूजा किंवा खास प्रसंगी आपण काठाच्या साड्या नेसण्याला जास्त पसंती देतो आणि काठापदराच्या साडीवरती असे पारंपरिक आणि उठावदार मंगळसूत्र घातल्यावर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसेल. या मंगळसूत्राचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे मंगळसूत्र वाटीमध्येही आणि पॅन्डेंटमध्येही डिझाईन्स केलेले आहेत. यामध्ये चेन, ब्लॅक बीड्स आणि डमरू टाईप मोठे मोठे मणी घालून हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहे. या मंगळसूत्रामध्ये round pendant, square pendant, leaf pendant अशा प्रकारे हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत आणि ह्यांना ब्युटिफुल लटकन लावल्यामुळे हे मंगळसूत्र फारच आकर्षक दिसत आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी हे व्हिडिओमध्ये दाखवलेले पेशवाई मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर तुम्ही हे असे मंगळसूत्र तुमच्यासाठी खरेदी करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.